बोदकुरवार यांनी बदलविला मतदारसंघाचा चेहरामोहरा. बावीस गावात पदयात्रांना उत्स्फूर्त प्रतिसाद. लाडक्या बहिणींकडून औक्षण अन स्वागतही. वणी विधानसभा मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे उमेदवार तथा आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांच्या प्रचारासाठी भाजपा, शिवसेना, रिपाई, लहुजी सेनेचे कार्यकर्ते तळागाळापर्यंत जात आहेत. कोरोना काळ सोडता मागील अडीच वर्षात या मतदारसंघाचा झपाट्याने कायापालट झाला. समाजाच्या सर्वच स्तरापर्यंत शासनाच्या विविध योजना नेण्याची कमाल साधणारे संजीव रेड्डी बोदकुरवार यांना विकासाचा हा वेग कायम ठेवण्यासाठी आता विविध स्तरावरून नागरिक एकवटले आहेत. बुधवारी बोदकुरवार यांनी वणी तालुक्यातील बावीस गावात पदयात्रा काढली. त्यावेळी सर्व गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आवर्जून उपस्थित होते. बोदकुरवार हे जनतेच्या हक्काचे नेते व खऱ्या अर्थाने वणी मतदारसंघातील लाडक्या बहिणींचे भाऊ ठरत आहेत. त्यांनी जाती धर्म यांचा विचार न करता सर्वच ठिकाणी विकास कामे करण्यावर भर दिलाय. कोरोनानंतर मिळालेल्या अडीच वर्षात या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलवून टाकला आहे. गाव तेथे रस्ता ही संकल्पना मतदारसंघात पूर्णत्वास आली आहे. विदर्भातील दुसरे सांस्कृतिक सभागृह वणीला साकारले आहे. अनेक वर्षांपासून वणी येथील पिण्याच्या पाण्याची मोठी समस्या होती. तब्बल एकशे चाळीस कोटींची ही योजना आणली आहे. पुढील साठ वर्षांसाठी हा पाण्याचा प्रश्न सुटलाय. अनेक वर्षानंतर वणीत तालुका क्रीडा संकुल उभारण्यात यश मिळाले आहे. वणी, मारेगाव व झरी तिन्ही तालुक्यातील केलेली कामे आता विरोधकांच्या डोळ्यात खुपसणारी असली तरीही ग्रामस्थांना मूलभूत सुविधा त्यांनी पुरवल्या आहेत. वणी तालुक्यात रस्ते, नवीन वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालय, न्यायालयाची नवीन सुसज्ज इमारत साकारत आहेत. शेतकऱ्याचा मुलगा आहोत असे सांगत अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांची फसवणूक करून माजी लोकप्रतिनिधींनी पाणंद रस्त्याकडे दुर्लक्ष केले. मात्र शेतकऱ्यांचा शेतमाल आणण्यासाठी पाणंद रस्त्याची खरी गरज ओळखून सतरा कोटींचे पाणंद रस्ते बोदकुरवार यांनी मतदारसंघात आणले आहेत. आता या रस्त्यांना व्ही आर नंबर देऊन हे रस्ते डांबरीकरण करण्याचा त्यांचा मानस आहे. शांत, संयमी व सुसंस्कृत अशी संजीव रेड्डी बोदकुरवार यांची छबी असल्याने त्यांच्यासाठी या निवडणुकीत आता सर्वसामान्य माणूस पुढे आलाय. Wani news express bureau report.